पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा परभणी येथे झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांच्या कोठडीमध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याने आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्रातील सर्व भीमसैनिकांना आवाहन केले महाराष्ट्र बंदच्या अनुषंगाने मुक्ताईनगर येथील भीमसैनिक वंचित बहुजन आघाडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पॅथर सेना सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी विश्वनाथ मोरे वंचित बहुजन आघाडी सचिन झनके आर पी अध्यक्ष सुधाकर बोदडे ॲडव्होकेट कुणाल गवई वंचित बहुजन आघाडी रमेश वानखेडे समता सैनिक दलाचे इंगळे व इतर सर्व समाज बांधव पदाधिकारी यांच्या माध्यमातून मुक्ताईनगर हे बंदचा पुकार करण्यात आलेला आहे आरंभ करिता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईनगर चला घ्या मुक्ताईनगर नगर बंदचं आव्हान जे आहे ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब हे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आहेत आणि परभणीमध्ये जो काही उद्रेक झालेला आहे त्या उद्रेकाला शांत करण्यासाठी पोलिसांनी त्या ठिकाणी मोठा अतिरेक केलेला आहे त्या ठिकाणी मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असलेला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला मारण्यात आलेला आहे संशयास्पद आहे आणि त्या अनुषंगाने आज अख्खा महाराष्ट्र बंद ठेवलेला आहे आणि सुद्धा कडेकोट बंद ठेवण्यात आलेला आहे त्याच्यासाठी सर्व समाज बांधव वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आदी माजी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे रिपब्लिकन सेनेने बंदचं आव्हान दिलेलं आहे आणि त्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे मुक्ताईनगर तालुक्याच्या वतीनं त्याच्याचबरोबर इथे काही वेगवेगळ्या गटातटाची माहिती रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी आहे काही पॅन्थरचे आहेत काही समाज बांधव आहेत सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते या बंदमध्ये सहभागी आहे असला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे हे जेव्हा घडलं तेव्हा ती दंगल खऱ्या अर्थानं पोलिसांनीच घडवलेली आहे कारण बंदचा प्रतिसाद होत असताना स्वतः पोलिसांनी गाड्यांवरती लाठीचार्ज केलेला आहे लोकांना मारहाण केलेली आहे आमच्या तरुणांना घरातून ओढून ओढून मारहाण केलेली आहे व आमच्या युवकांना घरातून ओढून बेदम मारहाण केलेली आहे महिलांना लाताबुक्यांनी पोलिसांनी मारहाण केलेली आहे आणि म्हणून मी या पोलिसांचा जाहीर निषेध करतो सदर पोलिसांच्या पर परभणीमध्ये असणाऱ्या पी आय डी एस पी यांच्यावरती कायदेशीर रित्या गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याला हे जबाबदार आहेत आणि म्हणून तिथे पोलीस मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी कसा मारला जातो हा एक कट आहे ते संशयास्पद वातावरण आहे आणि म्हणून आज बाळासाहेब आंबेडकर अकरा वाजेला परभणीमध्ये दाखल झालेले आहेत आणि साहेबांनी तिथे जाहीर केला आहे की या सोमनाथ सूर्यवंशीचा पियम जो आहे तो औरंगाबादच्या सरकारी रुग्णालयात करण्यात यावा तिथे ऑन कॅमेरा करण्यात यावा कारण आमचा संशय आहे अनेक ठिकाणी चुकीचे रिपोर्ट दिले जातात आणि म्हणून तिथे औरंगाबादला ऑन कॅमेरा त्या ठिकाणी पी एम चालू आहे साहेब पुन्हा जे काही भूमिका घेतील त्या भूमिकेला सर्व आम्ही पाठिंबा देऊ आणि आंदोलन तीव्र करू या ठिकाणी जातीवादी लोकांचं सरकार इथे प्रस्थापित झालेलं आहे आणि म्हणून एकही आमदार एकही खासदार या विषयावर बोलत नाही मी सगळ्या आमदारांचा आणि खासदारांचा महाराष्ट्रातल्या सर्वांचा जाहीर निषेध करतो जाहीर निषेध करतो धिक्कार करतो धिक्कार करतो बहुजनांची मतं त्यांना चालतात पण अन्याय अत्याचार त्यार झाला तरी एकही ये पुढे येत नाही हे निंदनीय बाब आहे हे सर्व समाज बांधवांनी सर्व वंचित बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे तुमच्याकडे एकच शस्त्र आहे या हरामखोरांना नामोहर हरण करण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला मताचा अधिकार आहे तो आपण योग्य रीत्या वापरला पाहिजे आणि ते घडलं नसल्यामुळे जातीवादी भूत आपल्या डोक्यावरून बसलेली आहे आणि म्हणून माझं जाहीर आव्हान आहे की आम्ही या घटनेचा निषेध करतो उगाच महाराष्ट्र सरकारने आणि प्रशासनाने आम्हाला उद्रेक करण्याची पाड़ी आणून देऊ नका आम्हाला सुद्धा या हाताने बुद्ध तर या हाताने युद्ध सुद्धा करता येते आम्ही कदापि आता शांत राहणार नाही हे अन्यायाचं सत्र थांबवावं पोलीस प्रशासनाने योग्य त्या कारवाया कराव्या त्यांनी राज्य या राज्यकर्त्याचं दलाल म्हणून काम करू नये कुणाचा फोन आला हे आंदोलन मागे घ्या कुणाचा फोन आला याची केस मागे घ्या हे पोलिसांनी करू नये आम्ही याच्यासाठी समर्थपणे तोंड द्यायला तयार आहे जशास तसं उत्तर देण्याची आमची तयारी आहे आणि म्हणून आदरणीय आमचे सोमराज सूर्यवंशी यांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर श्रद्धांजली व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो जय वंचित जय बहुजन बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा मृत्यू झालेला आहे ते मृत्यू संशयास्पद आहेत आणि मला असं वाटतं आता आपल्यासह आंबेडकरी जयंतीचे जेवढेही नेते आहे त्यांनी एक जानेवारीला भीमापुरावाला मानवंदना न देता त्या आम्ही सोमनाथ सोडूनची या गावी सर्व भीम सैनिकांनी जर एकत्र आले तर फार चांगलं होईल आणि आपल्या आपल्या समाजाची जी ताकद आहे सोमनाथ सोडून यांच्याबद्दल त्यांना कळेल मराठी शासनाला हीच मी अशा बाळगतो की एक जानेवारीला सर्व भीम सैनिकांनी आपल्या सोमनाथ सोडवशी यांच्या गावी गेले पाहिजे हीच अपेक्षा ठेवतो आणि त्या परभणी जिल्ह्यातील एस पी पी यांना निलंबित झालेच पाहिजे असं आम्ही डॉक्टर प्रकाश आंबेडकर आमदार आठवले यांना डोळे हे आपले नेते यांना आम्ही सवान्य आमच्या मार्फत कळवा आणि हे जे आंदोलन करता आपण तालुका असो जिल्हा असो पार्टी वगैरे हे सो मागे राहू द्यायचं आणि आपला समाजातील एक आपला एक सैनिक शहीद से झाला या नात्याने आपला रक्तातला एक एक सैनिक गेला आहे कोणत्याही पार्टीचा उल्लेख न करता दुख्यात न आणता रक्त उतरलं पाहिजे अशी मी आशा बाळगतो पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा